मी नव्हती वहिनी, मी आणि माझा प्रॉब्लेम झाला तेव्हा मी नाही कधी, मी शपथ सांगते, होळीवर कधीच खोटं बोलणार नाही. मला 40 वर्ष झाली, मी कधीच होळीवर खोटं बोलणार नाही, कधीच मी फिरत
थांब एक मिनिट बाबा.
नाहीच तरी मी सगळ्या बायका फिरवतो, सगळ्या बायका फिरवतो.
सुलभाबाई बॉम्ब मारते कुठे?
मला चांगलं आठवतं, नाही कशाला खोटं बोलेन. गेल्या वर्षी
आमची सुकादेवी बस.
ए संदेश, व्हिडिओ काढतेस ना?
अरे मोठे बोला गेले.
मला पाठव.
आमची वाघदेवी बस.
ए असं काही नाही, तुला फिरायचं तर खूप, पण मला आठवतं मी नाही कधी फिरले. उगाच काय खोटं कशाला बोलायचं.
त्यामध्ये आमची महादेवी बस. त्यामध्ये आमची महादेवी बस.
तू जातो पप्पा? थांब दाखवते.
अरे आवाजच नाही तुमच्या कोणाचा सुटत आहे.
त्यामध्ये आमची चंडीदेवी बस.
राहू दे, राहू दे, चालू दे ना, कशाला उचलून.
अरे बोला मोठ्याने. मरीदेवी बस.
आज कोणतं फक्त झालेलं दिसत नाही.
त्यामध्ये आमचा केदार देव बस. त्यामध्ये आमचा केदार देव बस. सोन्याचं पालन रुपयाचं टस. सोन्याचं पालन रुपयाचं टस. त्यामध्ये आमची कालदेवी बस. सोन्याचं पालन रुपयाचं टस.
घंटीचा पण आवाज नाही.
सोन्याचं पालन रुपयाचं टस,
काय म्हणजे घंटीचा आवाज
सोन्याचं पालन रुपयाचं टस,
सोन्याचं पालन रुपयाचं ठस,
त्यामध्ये आमची वाघदेवी बस, त्यामध्ये आमची वाघदेवी बस. सोन्याचं पालन रुपयाचं टस, सोन्याचं पालन रुपयाचं टस, त्यामध्ये आमची मंगादेवी बस, त्यामध्ये आमची मंगादेवी बस. सोन्याचं पालन रुपयाचं टस,
सोन्याचं पालन रुपयाचं ठस,
सोन्याचं पालन रुपयाचं टस,
सोन्याचं पालन रुपयाचं ठस,
त्यामध्ये आमची चंडकादेवी बस,
त्यामध्ये आमची चंडिकादेवी बस,
त्यामध्ये आमची चंडकादेवी बस.
त्यामध्ये आमची चंडिकादेवी बस.
सोन्याचं पालन रुपयाचं टस,
सोन्याचं पालन रुपयाचं ठस,
सोन्याचं पालन रुपयाचं टस,
इथे बसते टेबलावर.
त्यामध्ये आमची मरीदेवी बस.
मला तिला पण घ्यायला आले बरं.
सोन्याचं पालन रुपयाचं टस,
चार चार होते रे.
पाच लगे झाली.
हाय हाय, घालते चप्पल.
आता लाईट पण गेली आहे.
घाबरतील पोरं.
ए पोरग्याला उचलून घे.
स्वप्नील त्याला मागे करा.
हे काय बोलतो मला काय साडीवाल्या पूजा मागे हो.
त्याला आणायला पाहिजे अनिशला. ए अनिश,
ए अनिशला घे ग.
घेतलंय ना.
फटाके लावले म्हणून तिकडे तोंडात जायला पाहिजे होतं. अगं ये नानी. इकडे वाफा मारतोय बघ, सगळं गरम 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 गरम.